जिल्हा झाला आणि तुम्ही जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे, माहिती आहे तुम्हाला किती करोड रुपयांचं आहे? मी सांगितलं की धरतरी कंचरी गावतरी स्त्री हिरवा हिमाय बहरम, आमच्याकडे का देव नाहीत? आम्ही का दुसऱ्यांचे देव घेऊन डोक्यावर नाचतोय? आपण आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारतोय. मी स्पष्ट सांगतो की 1947ला भारत स्वतंत्र झाला म्हणून आदिवासी इथे जन्मलेला नाही, निपजलेला नाही. ह्या सिस्टमच्या हजारो वर्षापासून आम्ही इथे जगतोय आणि कुठलंही सरकार नव्हतं, कोणी नव्हतं, त्या आधीपासून जगतोय. लोकांचा गुन्हा एवढाच होता की ही जमीन आमची आहे, हे जंगल आमचं आहे. हेच त्यांनी त्या पारशाला आणि सरकारला ठणकावून सांगितलं. ॲट अ टाइम 54 लोकांना जेलमध्ये ठुसलं गेलं, 353चा गुन्हा दाखल केला, पण समाजामध्ये संवेदना नाही. आम्ही आमच्या मस्तीमध्ये खुश आहोत, तो त्यांचा प्रश्न आहे. अक्षरशः वयस्कर महिला 70-80 वर्षाच्या महिलांना जेलमध्ये टाकलं गेलं. त्यांचं एवढंच म्हणणं होतं, ही जमीन वरवाड्याची जमीन, ही पारशाची नाही तर आमच्या आदिवासी लोकांची, आम्ही इथे हजारो वर्षापासून जगतोय, हाच त्यांचा गुन्हा होता. पण आमचा समाज त्यांच्यासाठी उभा राहत नाही. बाकी कार्यक्रम सांगितलं की आम्ही धावत पळत जातो, ही आमची परिस्थिती आहे. आणि आमचा पालघरचा माणूस धिम् झोपलेला आहे, आम्हाला जागवायची गरज नाही. ती पोरं आश्रमशाळेतली मेली, काही फरक पडत नाही, करत नाही. एकही आमदार, एकही खासदार ह्या गोष्टीसाठी कुठे ना संसदेत बोलला ना विधानसभेत बोलला. गरोदर माता मरतायत, ही आमची परिस्थिती. आम्ही फक्त ती घटना बघतोय, पण आमचं मन अजून पण हेलावत नाही की कोणाची तरी आई होती, कोणाची तरी तो बाळ होतं. ही आमची अजूनही आम्हाला मेलं ना जाऊन आम्ही फक्त 2 मिनिटं जातोय किंवा व्हॉट्सअप फेसबुकलाच आम्ही श्रद्धांजली देतोय, विषय संपला. हा समाज जागरूक झाला त्यांना विचारणार आहे. आणि मी नेहमी सांगतो की ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. बुलेट ट्रेन आली, वडोदरा एक्सप्रेसवे आला, वाढवण बंदर आलं, इथून DMICचा कॉरिडॉर जातोय. हे ठरवलं कुठे? कुठे ठरवलं? ग्रामपंचायतमध्ये कुठे ठरवलं? तुम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून दिले त्या लोकांनी ठराव पास केला. आपलं मरण त्यांनी घेऊन आलेले आहेत आणि अजून आम्ही त्यांच्या मागे साहेब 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 लाल घोटेपणा करतोय. हे सोडून द्या आणि प्रश्न विचारायला शिका. कारण ही व्यवस्था, आदिवासी या देशाचा मालक आहे, हे जे काही व्यवस्था आहे ही नोकर आहे आणि त्या नोकराला मालकाने प्रश्न केला पाहिजे. आणि हे जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्ही गुलामच राहणार आहेत. आणि म्हणून ह्या गोष्टीची जाणीव करून घ्या की काय गरज होती वयाच्या 25 वर्षामध्ये बिरसा मुंडाला आपलं जीवन बर्बाद करण्याची, काय गरज होती झलकारीला आपला जीव देण्यासाठी, काय गरज होती राघोजींना आपला जीव देण्यासाठी. आणि हे आपल्यासाठी लढून गेलेले आहेत, झटून गेलेले आहेत. नोव्हेंबर आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीचा दिवस. 15 नोव्हेंबर क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस.
इतिहास शिकवताना शिकवलं गेलं, खूब लढी मर्दानी वो झाशीवाली राणी. परंतु आम्ही जेव्हा इतिहास वाचला तेव्हा आमच्या लक्षात आलं की जेव्हा झाशीवरती हल्ला झाला तेव्हा झाशीची जी राणी होती, राणी लक्ष्मीबाई, तिने किल्ला सोडला होता आणि शेवटपर्यंत इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारी जी स्त्री होती, तर त्या किल्ल्यामध्ये एक आदिवासी महिला जिचं नाव शूर वीरांगना झलकारीबाई. ह्या तिघांनाही मी नमन करतो. आणि बरेचसे विषय आहेत, वेळ पण आहे भरपूर झालेला, परंतु आज थोडं बोलायचं आहे, तुमच्याशी संवाद करायचा आहे. संमेलनाची सुरुवात आम्ही 2019ला केली. एक जिल्ह्याचं संमेलन व्हावं आणि त्या माध्यमातून आपले क्रांतीवीरांचे विचार लोकांपर्यंत जावेत, आपला इतिहास लोकांपर्यंत जावा. हे जे काही संमेलन किंवा जयंती साजरा करण्यामागचा उद्देश हा आपल्या क्रांतीवीरांना आपण जे काही पूजतोय ते फक्त पूजण्यापुरतं मर्यादित न राहता त्यांचे विचार खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत घेऊन जाणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्यासाठी खरं तर मी कधी असं लिहून भाषण बोलत नाही, पण मी मुद्दामून आज मला बोलायचं आहे, आज मला संवाद करायचा आहे आणि सांगायचं आहे की काळाची गरज काय आहे आणि आपण काय करतोय. म्हणून मी थोडं सांगतोय. एक आपल्याकडे म्हण आहे, हा ना, मी बी बिघडलो तुम्ही बी बिघडा ना. हा बिघडलेलो डॉक्टर वेडा आहे असंच लोक माझ्याबद्दल बोलतात. हो, वेळ घ्यावं लागतंय, तेव्हा कुठे काहीतरी समाजाचं आपलं देणं आहे ते आपण चुकतं करू शकतो. आणि म्हणून आज जे काही मला तुमच्यासमोर मांडायचंय, जसं धोडी काकांनी उल्लेख केला, समाजासाठी काम करणं जेव्हा अनुभव आला सोपी गोष्ट नाही. लोकांचे शब्द ऐकणं, तुमच्याबद्दल पाठीमागे बोलणारी लोक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतात. ह्या गोष्टीकडे तुम्हाला दुर्लक्ष करावं लागतं आणि आपण जे काही लक्ष ठरवलेलं आहे त्या लक्ष्याकडे आपली पावलं चालावी लागतात. जे येतील त्यांच्या सोबत, जे नाही येतील त्यांच्याशिवाय ही आपली लढाई आहे. आणि म्हणून मी मागेही 9 ऑगस्टला सांगितलं की आदिवासी एकता परिषदची जी काही विचारधारा स्वीकारली ही सोपी गोष्ट नाही आहे. कारण आत्ताच इलेक्शन गेलं, बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी वाटत होत्या की डॉक्टर Sunil Parhad हा इलेक्शनला उभा राहील, पण ते माझं ध्येय नाही आहे.
आदिवासींचे जे हक्क अधिकार आहेत, ज्या संस्कृती आहेत, परंपरा आहेत, त्या लोकांपर्यंत लालसा नाही. बऱ्याच लोकांना ते असं वाटत होतं की डॉक्टर समाजाचं काम करतोय, एक ना एक दिवस इलेक्शनला उभं राहील, पण ते माझं ध्येय नाही आहे. आज जे आपल्या समाजावर परिस्थिती ओढवलेली आहे त्याबद्दल आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. ह्या ज्या काही गोष्टी, घटना आपल्याकडे घडत आहेत त्या घटनाकडे आपण सहज दुर्लक्ष करतो. आज जे क्रांतीवीर होऊन गेले, आज बिरसा मुंडांचा विचार केला, त्यांचा जन्म होऊन आज 150 वर्ष झाले, पण बिरसा मुंडा शहीद झाले, पण आपल्यातून गेले नाहीत. त्यांचे विचार अजूनही आपल्यामध्ये जिवंत आहेत आणि म्हणून त्या विचारांना साक्ष ठेवून आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. आणि म्हणून ही जी आदिवासी एकता परिषदची विचारधारा आहे ती आपल्याला घेऊन पुढे चालायचं आहे. आणि म्हणून हा प्रसंग सांगतो, मला उनी धुनी काढायची नाहीत, पण आज एक खूप अक्कलवान माणसाने मेसेज व्हायरल केला की अमुक अमुक ठिकाणी आदिवासी एकता परिषदचा प्रोग्राम होत आहे, तिथे कोणी जायचं नाही. त्यांनी माझा जाहीर निषेध केला, डॉक्टर सुनील पऱ्हाडचा जाहीर निषेध. या गोष्टीचा मी आनंद मानतो की लोक आमचा कोणीतरी निषेध करतायत. आणि म्हणून मला हे सांगायचंय, आदिवासी एकता परिषद गेली 32 वर्ष जी विचारधारा घेऊन निघालेले आहे, ही आदिवासी एकता परिषद कोणा एकाची मालकीयत नाही, कोणाची कोणी जहागीर नाही, ह्या तमाम समाजाची एक मालकीयत आहे. हा समाजाला घेऊन चालणारी आदिवासी एकता परिषद आहे, हे आपण लोकांना लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे लोक समजतात की आदिवासी एकता परिषद कोणाची मालकीयत आहे, तर आदिवासी एकता परिषद कोणाची मालकीयत नाही. हे तमाम तुम्ही सगळे आलेले लोक आहेत, ह्या देशातल्या देशाबाहेरील लोक आहेत, ह्या सगळ्यांची आदिवासी एकता परिषद आहे. आणि म्हणून ह्या एकता परिषदेला ताकद देण्याचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांना करावं लागणार आहे. ही विचारधारा कधीच मरत नाही. आणि म्हणून आदिवासी एकता परिषदेने घोषणापत्र जाहीर करून विचारधारा जाहीर केलेली आहे की ह्या पद्धतीने आम्ही जगणार आहोत. आणि म्हणून ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. म्हणून आदिवासी एकता परिषद मुक्त आहे आणि त्याचं हे जिवंत उदाहरण आज आपण सगळीकडचे पाहुणे आलेले आहेत, पण सगळ्यांना आपण खाली बसवलेलं आहे, फक्त स्टेजवर आपण बोलण्यासाठी बोलवलं आहे. म्हणून हे आम्ही सगळे एक आहोत आणि एका दिलाने आपण सगळ्यांनी इथे ह्या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी आपण ध्यानात ठेवल्या पाहिजेत की आदिवासी एकता परिषद म्हणजे नेमकं काय. लोकांना वाटतं आदिवासी एकता परिषदमध्ये गेलो, एखादं पद मिळालं म्हणजे माझा राजकारणामध्ये नंबर आहे. आणि अशी जी दूधखुळे लोक असतात ती ह्या प्रवासातून कुठेतरी बाहेर फेकली जातात. म्हणून आदिवासी एकता परिषदेची जी चळवळ आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी आपल्याला आपल्या विचारावर ठाम राहावं लागेल. आणि म्हणून आपले हे विचार आहेत ते लोकांपर्यंत घेऊन जाणं हे आपली जबाबदारी आहे. आज अतिशय हालत आहे आदिवासी समाजाची.
ही दोन चार उदाहरणं तुमच्या समोर ठेवेन आणि त्याच्यावर तुम्हाला सगळ्यांना विचार करायचा आहे आणि सगळ्यांनी मन लावून त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. हे सगळ्यांसमोर घडलेली घटना आहे की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये काय झालं आणि आपण काय करतोय. ठीक आहे, येतोय, नाचतोय, गातोय, सगळ्या गोष्टी करतोय, पण गरज काय आहे आपण ओळखली पाहिजे. जिल्ह्यामध्ये 19 एप्रिलला एक घटना घडली, धानवरीचं प्रकरण माहित आहे ना, ऐकलंय ना? यूट्यूब सगळ्यांकडे आहे, व्हॉट्सअप सगळ्यांकडे आहे, तिथे मोठे मोठे व्हिडिओ होते. ह्या देशाच्या मालकाला काय झालं होतं? आमच्याच जमिनीवर, आम्ही सांगतो ह्या आदिवासी देशाचे मालक आहोत, पूर्वीपासून राहणारे, आमच्याच जमिनीवरून हकालपट्टी केली गेली, घरं भर उन्हामध्ये तोडली गेली. किती लोकांनी विरोध केला, किती लोक धावून गेली, ह्याचा विचार करावा लागणार. ती आमचा प्रश्न नाही, तो धानेवरीचा प्रश्न आहे असं आम्हाला वाटतं. आम्ही एकत्र येतच नाही आणि म्हणून त्यांना भर उन्हामध्ये ते रडताना त्याचं रुदन आजही माझ्या डोळ्यासमोर आहे की ते आम्ही दुःखच समजत नाही, आमच्या संवेदना संपलेल्या आहेत. ह्याचा आपण विचार केला पाहिजे की का घडतंय. हे जंगल, हे जमीन आमची आहे, पण आज आमचा मालक देशोधडी लागलाय, आमच्यासाठी कायदे केले जातात, पेसा कायदा आहे, फलाना कायदा आहे, पण आमची हालत काय, हे का होतंय? ह्यातला एक आणि एकमेव कारण आम्ही जागरूक नाहीत, आम्ही एकमेकाला मदत करत नाही, आम्ही एक नाहीत. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. आम्हाला थोडे 4-5 लोक जमा झाले का मला वाटतं का मी पण आता आमदार होणार आणि आमची लोक चालली तिकडे टवाळक्या करत, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे परिस्थिती काय. ह्याचबरोबर तलासरीला वरवाडा येथे एट अ टाइम 54 लोकांवरती गुन्हे दाखल झाले. त्या लोकांचा गुन्हा एवढाच होता की ही जमीन आमची आहे, हे जंगल आमचं आहे, हेच त्यांनी त्या पारशाला आणि सरकारला ठणकावून सांगितलं. ॲट अ टाइम 54 लोकांना जेलमध्ये ठुसलं गेलं, 353चा गुन्हा दाखल केला, पण समाजामध्ये संवेदना नाही. आम्ही आमच्या मस्तीमध्ये खुश आहोत, तो त्यांचा प्रश्न आहे. अक्षरशः वयस्कर महिला 70-80 वर्षाच्या महिलांना जेलमध्ये टाकलं गेलं. त्यांचं एवढंच म्हणणं होतं, ही जमीन वरवाड्याची जमीन ही पारशाची नाही तर आमच्या आदिवासी लोकांची, आम्ही इथे हजारो वर्षापासून जगतोय, हाच त्यांचा गुन्हा होता. पण आमचा समाज त्यांच्यासाठी उभा राहत नाही. बाकी कार्यक्रम सांगितलं की आम्ही धावत पळत जातो, ही आमची परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्हाला समजून घेतला पाहिजे संघर्ष काय आहे. आत्ताच हे मुद्दाम काल पण बोललो, आज पण बोलतो, आणि आम्हाला ते लक्षात असलं पाहिजे. आम्ही 9 ऑगस्ट साजरा करण्याच्या तयारीत होतो, परंतु 5 ऑगस्ट आणि 6 ऑगस्टला ह्या पालघर जिल्ह्यामध्ये खूप मोठी घटना घडली, पण आमच्यामध्ये संवेदना बिलकुल नाही, आमची संवेदना मेलेल्या आहेत. काय घटना घडली, काय झालं होतं 5 आणि 6 ऑगस्टला, कोणाला माहिती आहे?
20 बाबा.
आपली मुलं कुठे शिकतात?
आश्रमशाळा.
कोणत्या शाळेत? आश्रम शाळेत. ह्या आश्रम शाळेमध्ये 800 मुलांना जेवणातून 20 बाधा झाली होती. कशातून? जे गव्हर्नमेंट आम्हाला जेवण देतं त्याच्यातून 800 मुलांना 20 बाधा झाली होती. पण आमचा पालघरचा माणूस धिम् झोपलेला आहे, आम्हाला जागवायची गरज नाही. ती पोरं आश्रमशाळेतली मेली, काही फरक पडत नाही. काय आहे, ते मेल्यानंतर 2 लाख रुपये तुम्हाला दिले जातील, ह्याच्यावरती कम्पेन्सेशन मिळत नाही. का मरण्यासाठी आम्ही मुलं शाळेत ठेवलीत का? मरण्यासाठी ठेवलीत? मग आम्ही जागणार कधी आहोत? ॲट अ टाइम ती घटना घडली नाही म्हणून ठीक आहे, ते थोडक्यावर निभावलं. ह्या पालघरमधलं एकही हॉस्पिटल खाली नव्हतं जिथे आमची मुलं ॲडमिट केली नव्हती आणि आमच्या पालकांना बिलकुल संवेदना नाही. त्या पोर मर का जग, त्या आपली घरा मस्त आहेत. कधी आम्हाला जागरूकता येणार आहे? 800 मुलं, विचार करा, प्रत्येक आई बापाला आपलं मूल वेडं वाकडं असलं तरी ते त्याला प्रिय असतं आणि आम्ही त्या 800 मुलांचा विचार करत नाही. एकही आमदार, एकही खासदार ह्या गोष्टीसाठी कुठे ना संसदेत बोलला ना विधानसभेत बोलला. जो घटना घडली ह्याची धानिवरीची, त्याबद्दल मी कुठे कोणी बोलत नाही. अशी भयानक परिस्थिती या पालघर जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून हा जो संघर्ष आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. आम्ही सांगतो, अनुसूचित क्षेत्रात राहतो, पालघर आमचा जिल्हा आहे. तुम्ही सगळ्यांनी संघर्ष बघितलेला आहे. 2014ला, 9 जून 2014ला पेसा भरतीचा विषय आला. अक्षरशः आमची मुलं किती दिवस, महिनाभर उपोषणा बसली, पण ह्या सरकारला पाजर फुटत नाही. ते काय तकलादू कोणीतरी आमच्या आमदारांनी उड्या मारल्या मंत्रालयात म्हणून 11 महिन्याच्या करारावर दिलं. आता पुन्हा नवीन सरकार येतंय, ते आम्हाला परमनंट करतं का त्या पेसाच्या आसुसलेल्या आशेवर ठेवतं, हे आम्हाला बघायचंय. आणि त्याच्यासाठी हे सरकार करो की नाही करो, परंतु आमच्या समाजाला जागरूक व्हावं लागणार आहे आणि त्याशिवाय काही पर्याय नाही. ह्याचबरोबर आमच्या शिक्षणाच्या बाबतीत विचार केला पाहिजे. आता जसं सांगितलं पूर्णाने की 8वी पर्यंत पास, ह्याच्या पुढे आमचं भविष्य काय? जर आमच्याकडे शिक्षण नसेल तर आमची पुढची पिढी पूर्ण बर्बाद होणार आहे. ह्याच्यासाठी प्रश्न कोणी विचारायचे? जसं सांगितलं की तो मुलगा शिकतो नाही शिकत आम्हाला काहीच पडलेली नाही. आम्ही काय करतोय, बस चाललंय, आमचं काम आहे की काम. कोणासाठी इन्व्हेस्टमेंट करणार आहोत? आपल्या मुलांवर इन्व्हेस्टमेंट करणार आहे तर कोणासाठी करणार आहोत? आणि म्हणून ही जी 8वी पर्यंतची पासची सिस्टम केलेली आहे अतिशय घातक आहे. आमच्याकडे शाळा आहेत पण त्याच्यामध्ये शिक्षक नाहीत, कर्मचारी नाहीत, ही आमची परिस्थिती आहे. हीच परिस्थिती दवाखान्यांची आहे. त्या दवाखान्यामध्ये औषध तर नाहीच नाही, डॉक्टर पण मिळत नाही. आजही साप चावल्यानंतर आमच्या आदिवासी मुला मुलींना, महिला पुरुषांना मरावं लागतंय. हे आमचं दुर्दैव आहे. पालघर जिल्हा झाला, आम्ही मागे कलेक्टर होते त्यांना सांगितलं पालघर जिल्हा झाला आणि तुम्ही जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे माहिती आहे तुम्हाला किती करोड रुपयांचं आहे?
323 करोड रुपयाचं आहे. किती? 323 करोड. 2014ला जिल्हा झाला, आजपर्यंत आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे का? नाही. आजही आमचं रेफरल हे सिल्वासाला जातं किंवा मुंबईला पाठवलं जातं किंवा वलसाडला पाठवलं जातं. आमच्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा होऊन चांगलं हॉस्पिटल नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आणि 323 कोटीच्या महलामध्ये कलेक्टर बसतो, प्रांत बसतो, सगळे अधिकारी बसतात, पण आम्हाला आदिवासी लोकांना चांगलं हॉस्पिटल नाही. आजही आमची कुपोषणाने मुलं मरतायत, आजही आमच्या ह्या दयनीय अवस्था आहेत, बालमृत्यू होतोय, गरोदर माता मरतायत. ही आमची परिस्थिती. आम्ही फक्त ती घटना बघतोय, पण आमचं मन अजून पण हेलावत नाही की कोणाची तरी आई होती, कोणाची तरी तो बाळ होतं. ही आमची अजूनही आम्हाला मेलं ना जाऊन आम्ही फक्त 2 मिनिटं जातोय किंवा व्हॉट्सअप फेसबुकलाच आम्ही श्रद्धांजली देतोय, विषय संपला. एव्हरी लाईफ मॅटर्स, प्रत्येक जीवाची किंमत आहे, पण आम्हाला त्याच्याबद्दल पडले नाही. एवढ्या आम्ही चामट झालेलो आहोत, आमच्या संवेदना बिलकुल संवेदना राहिलेल्या नाहीत. ही आमची परिस्थिती आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे की परिस्थिती आपल्याला बदलायची असेल तर कोणावर सरकारवर अवलंबून राहून चालणार नाही, आम्हाला जागरूक व्हावं लागेल. सरकार येतात, 70-75 वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, अजूनही आमच्या शिक्षणाचा दर्जा सुधारलेला नाही, आरोग्याचा दर्जा सुधारलेला नाही, आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, आम्ही बेरोजगार झालोत. पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा, आजही 8वी नापास, 9वी नापास, नंतर वाडीमध्ये कामाला जाणारी लोक बघतोय, लहान लहान मुलं कंपनीमध्ये कामाला जाणारी मुलं बघतोय. हे आमचं भविष्य आहे. आणि म्हणून शिक्षण ह्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि त्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आपण आलो, नाचलो, जयंती साजरी केली, एवढ्यावर थांबून चालणार नाही. बऱ्याच लोकांनी इथे मला रिक्वेस्ट केली होती आधी पण, डॉक्टर जरा देवावर बोलजोच नको, पण ते मला बोलावं लागणार. आम्हाला ह्याच्यातून, ह्या गुलामीतून बाहेर पडावं लागणार आहे. आमचा माणूस वास्तववादी होता. आज ज्या माणसाचा फोटो लागलेला आहे बिरसा मुंडा, हा वास्तववादी माणूस होता. त्याने अंधश्रद्धा बाकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. त्याने सांगितलं जे आपल्या पूर्वजांनी सांगितलं, जे मी सांगितलं की धरतरी कंचरी गावतरी स्त्री हिरवा हिमाय बहरम. आम्ही काय आध्यात्मिक नाहीत, आमच्याकडे काय देव नाहीत, आम्ही का दुसऱ्यांचे देव घेऊन डोक्यावर नाचतोय? आपण आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारतोय. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये स्वावलंबी व्हावं लागणार आहे. आपली सिस्टम आपल्याला पुन्हा जिवंत करावी लागणार आहे. आमच्याकडे लग्न लावायचं की धवलेरी असते, दिवस करायचे की भगत असतो, चौक लिहायचं सवासी नसते. हर एक गोष्ट आमच्या गावात मिळते. आम्ही का भिकाऱ्यासारख्या लोकांच्या दारात जाऊन बसतोय? हा मुहूर्त काढून देईल, हा लग्न लावून देईल, हा अमका येणार आहे, हे सगळं सोडून द्या. ह्या इथे व्यवस्थेमध्ये जगायचं असेल तर स्वावलंबी व्हावं लागेल. जे स्वावलंबन बिरसाने शिकवलं, जे स्वावलंबन राघोजी भांगरेने शिकवलं, जे स्वावलंबन झलकारीबाईने शिकवलं, जे स्वावलंबन तंट्या मामाने शिकवलं, ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आमचं गाव आता घोषणा देता देता सांगितलं ना, लोकसभा ना विधानसभा, सबसे ऊंची ग्रामसभा. ह्या ग्रामसभा आम्हाला सक्षम कराव्या लागतील. कारण मी स्पष्ट सांगतो की 1947 ला भारत स्वतंत्र झाला म्हणून आदिवासी इथे जन्मलेला नाही, निपजलेला नाही. ह्या सिस्टमच्या हजारो वर्षापासून आम्ही इथे जगतोय आणि कुठलंही सरकार नव्हतं, कोणी नव्हतं, त्या आधीपासून जगतोय. तो कोण आहे? आदिवासी. आणि आदिवासी पण आपल्याला जागं करावं लागणार आहे. मी कोण आहे हे जोपर्यंत मला समजणार नाही तोपर्यंत आम्ही इतर धर्मांच्या, इतर देवांच्या, इतर गोष्टीच करत राहणार आहोत. आणि म्हणून ही काळाची गरज आहे. म्हणून आम्हाला काही आनंद होत नाही संमेलनं घेण्याचा. आम्हाला हे वाटतं की समाज जागरूक झाला पाहिजे, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला ह्या साऱ्या गोष्टींवर विचार करायचा आहे. जे काही जबाबदारी सांगितलं, आता बरंच मोठ्या मोठ्या गोष्टी माझ्याबद्दल सांगितल्या गेल्या, पण मी अजूनही टिपक्याभर पण काम केलेलं नाही. आणि हे जर सगळेच जर आपण टिपके झालो तर एक मोठं फिगर तयार होणार आहे, एक मोठं चित्र तयार होणार आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे की लोकांनी समजून घ्या, अभ्यास करा आणि आपल्या समाजावर जे संकट आहे ते आपण आपलं सगळे एकत्र मिळून हे सोडवू शकतो. आज सगळी व्यवस्था बरबटलेली आहे, तुम्हाला कुठेही न्याय मिळत नाही, सगळे सगळे डिपार्टमेंट विकलेले आहेत. आज काल परवा जे इलेक्शन झाले, करोडो पैसे पकडले गेले, हे पैसे येतात कुठून आणि जातात कुठे? हे सरकार का आंधळं आहे का? ते तेवढ्यापुरतंच होतं, त्याच्या पुढे काहीच होत नाही. एवढे डिजिटल डिजिटल दुनिया सांगतो, मग एवढं मोठं ट्रान्झॅक्शन झाले ते पैसे आले कुठून? 4 करोड 5 करोड मग गेले कुठे पैसे? आणि आम्हाला तेवढंच दाखवलं जातं आणि आम्ही शांत राहतो. हे पैसे त्यांच्या बापाचे नाहीत, ते आपल्याच रक्ताचे घामाचे पैसे आहेत आणि त्या पैशावर इतर लोक मजा मारतायत. आणि म्हणून आपण थोडं जागरूक झालं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आदिवासी एकता परिषदेने आंदोलन सुरू केलेलं आहे, ते स्वावलंबी आंदोलन सुरू. आमची संस्कृती वाचल्या पाहिजे, आमच्या परंपरा वाचल्या पाहिजे, गाव स्वयंपूर्ण झालं पाहिजे, हे आदिवासी एकता परिषदचं स्वप्न आहे. लोकांना वाटतं आदिवासी एकता परिषद काहीच करत नाही, इलेक्शनमध्ये भाग घेत नाही. आम्हाला गरज नाही इलेक्शनमध्ये भाग घ्यायची. हा समाज जागरूक झाला त्यांना विचारणार आहे. आणि मी नेहमी सांगतो की ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. बुलेट ट्रेन आली, वडोदरा एक्सप्रेसवे आला, वाढवण बंदर आलं, इथून DMIC चा कॉरिडॉर जातोय, हे ठरवलं कुठे?
कुठे ठरवलं? ग्रामपंचायतमध्ये कुठे ठरवलं? तुम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून दिले त्या लोकांनी ठराव पास केला. आपलं मरण त्यांनी घेऊन आलेले आहेत आणि अजून आम्ही त्यांच्या मागे साहेब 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 लाल गोटेपणा करतोय. हे सोडून द्या आणि प्रश्न विचारायला शिका, कारण ही व्यवस्था आदिवासी या देशाचा मालक आहे. हे जे काही व्यवस्था आहे हे नोकर आहे आणि त्या नोकराला मालकाने प्रश्न केला पाहिजे. आणि हे जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्ही गुलामच राहणार आहेत. आणि म्हणून ह्या गोष्टीची जाणीव करून घ्या की काय गरज होती वयाच्या 25 वर्षामध्ये बिरसा मुंडाला आपलं जीवन बर्बाद करण्याची, काय गरज होती झलकारीला आपला जीव देण्यासाठी, काय गरज होती राघोजींना आपला जीव देण्यासाठी. आणि हे आपल्यासाठी लढून गेलेले आहेत, झटून गेलेले आहेत. आणि म्हणून आलो अगरबत्ती लावली, फुलमाळा चढवली, नारळ फोडला म्हणजे जयंती होत नाही. बिरसाचे विचार आपल्याला घेऊन जावे लागतील. आणि म्हणून मला हे सांगायचंय की आपले लोक नाही तथं गेला का दारू सुट, तुम्हाला दारू सोडायची त्या बिरसाला अंगात घुसवा, त्याचे विचार घ्या. बिरसाने काय सांगितलंय, कुठल्याही प्रकारचं दारूचं सेवन करणं हे खूप घातक आहे, हे बिरसाने शिकवलेलं आहे. ह्या पण गोष्टी मनात घेतल्या पाहिजे. कुठे एऱ्या गैऱ्या देवाकडे जाऊन डोकं टेकवायची गरज नाही. ह्या क्रांतीवीरांना जरी आपण मार्ग फॉलो केला तरी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आणि म्हणून बिरसाची जी शिकवण आहे ते आपल्या प्रत्येकाच्या रक्तात उतरली पाहिजे आणि आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून ह्या घटनाचा मला उल्लेख करायचा होता आणि तुम्हाला सांगायचं होतं की हे जे काही चाललेलं आहे साफ चुकीचं आहे. आणि जे दिवा स्वप्न घेऊन आदिवासी एकता परिषदच्या गोष्टी घेऊन चाललेल्या आहेत, आणि मला ह्या स्टेजवरून सांगायचं आहे, आतापर्यंत काही गोष्टी मी रिस्पेक्टली केल्या, आम्ही सगळ्यांनी विचार केला, ह्या गोष्टी समजून घेतल्या, पण ह्या पुढे जर तुम्ही अशा वागणार असाल तर आदिवासी एकता परिषद तुम्हाला माफ करणार नाही. हे ध्यानात ठेवा. हे पत्रबाजी, व्हॉट्सअपबाजी ही तुमच्याकडे ठेवा. आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करताय चुकीच्या पद्धतीने, ह्या गोष्टी आता अजिबात चालणार नाहीत. हे झाला तो आता काळ पडलेला आहे आणि ह्याच्या पुढे आदिवासी एकता परिषद ह्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करणार आहे ते निश्चितच चित्र ह्या सगळ्या साथीदारांच्या साक्षीने मी सांगतो की हे चित्र पलटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की विचारांना डोक्यामध्ये पक्क करा आणि ही गुलामगिरी सोडा आणि सरकार असेल कोणी असेल त्याला प्रश्न करायला शिका, व्यवस्थेला प्रश्न करायला शिका. हे आपले नोकर आहेत, आदिवासी या देशाचा मालक आहे आणि ते मालक पण जोपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये येत नाही तोपर्यंत आम्ही गुलामगिरी जगणार आहे. साहेब साहेब करणं सोडून द्या. आजचा आम्ही कार्यक्रम ठेवला, कुठली परवानगीसाठी आम्ही विचारलं नाही, तुम्हाला फक्त सरकारला पत्र देतोय, कळवलं. बऱ्याच वरच्या इन्स्पेक्टर वरच्या साहेबांनी सांगितलं डॉक्टर जा कलेक्टरला विचारून या, परमिशन घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला परमिशनची गरज नाही. आम्ही इथले मालक आहोत, आम्ही आमचा कार्यक्रम करणार आहोत. तुमचं इलेक्शन नंतर लागलं, त्याचा आमचा काय प्रॉब्लेम? आमचा वर्षाचा कार्यक्रम ठरलेला होता, आम्ही ठरवला त्या दिवशीच कार्यक्रम करणार. आम्ही तुमच्या इलेक्शनचा निकाल आहे म्हणून थांबणार नाही. आणि हाच कार्यक्रम आपण करून दाखवतोय. आणि हे तमाम तुम्ही त्या आमच्या विचाराला आग्रह ठेवून आणि इथे आलात आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने आपण साजरा करतोय. म्हणून एवढंच सांगायचं आहे की आम्ही फक्त सरकारला सांगतो, बाबा आम्ही कार्यक्रम करतोय, तुम्हाला यायचं तर या, बंदोबस्त द्यायचा तर द्या, नाही दिला तरी आम्हाला काही फरक पडत नाही. आमची माणसं तेवढी सुज्ञ आहेत, शिस्तप्रिय आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करतो. आणि हा आजचा कार्यक्रम त्या नोकराला सांगितलं, हे पत्र घे बाबा, तुला ऐकायचं तर ऐक, नाही तर काय नाही, तुम्हाला यायचं तर या, नाही तर नका येऊ. यांचं बरंच चाललं होतं, इथले PI बाकीच्या गोष्टी सांगत होत्या. नाही म्हटलं आम्ही कार्यक्रम करणार, आमचा कार्यक्रम ठरलेला आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीची जाणीव आपल्याला ठेवली पाहिजे. आपण ह्या देशाचे मालक आहोत. सोपं आणि साधं उदाहरण सांगतो. गावदेव तुमचा कॅलेंडरवर लिहिलेला आहे का? नाही ना. आपलं कॅलेंडर आपलं कॅलेंडर आहे, सरकारचं कॅलेंडर सरकारचं वेगळं कॅलेंडर आहे. म्हणून कोळी कधी खायची, गावदेव कधी करायचा, नवा भात कधी खायचा हे आम्ही ठरवणार, सरकार ठरवणार का? नाही. म्हणून आम्ही कोणाचे गुलाम नाही, आमची व्यवस्था आहे, आम्ही चालवणार. म्हणून सांगतो, आमच्या गावात, आमच्या गावात, आमच्या गावात,
आमचं सरकार,
आमचं सरकार, आमचं सरकार.
आमच्या गावात, म्हणून हा नारा बुलंद करा. ऐऱ्या गैऱ्या नथू खैऱ्याचं काम नाही. आम्ही स्वतंत्र आहोत. तुमच्या भारतीय स्वतंत्र, तुमच्या संविधानाच्या पूर्वीपासून या देशामध्ये राहतो. हा आमचा मालकी हक्क आहे आणि आमचा तो नैसर्गिक अधिकार आहे आणि तो आम्ही बजावणार. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टी मनावर घेतल्या पाहिजेत. आणि येणारा काळ खूप कठीण आहे, ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, त्यासाठी आपल्याला टिकायचं असेल, जगायचं असेल तर एकच मार्ग आहे. आपल्या समाजाने आपल्यातले जे काय भेद असतील, धर्माचा असेल, पंथाचा असेल, जमातीचा असेल, मी धोडी आहे, दुबळा आहे, कोकणा आहे, वारली आहे, मल्हार कोळी आहे, मुंडा आहे, हो आहे, हे सगळे विचार बाजूला ठेवा. जसे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाला फक्त कोण होतात? फक्त कोण होतात?
आदिवासी.
आदिवासी. का मल्हार कोळी असतो, वारली असतो, असं असतं काय? नाही. तर फक्त आदिवासी आहोत. आणि म्हणून आदिवासी एकता परिषदेने हा विचार दिलेला आहे की आपल्यातले जातीभेद, पंथभेद, बाकीच्या गोष्टी असतील, जमातवाद बाजूला सोडा, समाज म्हणून सगळ्यांनी एकत्र राहा. आणि हेही मी लोकांना सांगतो, लोकांच्या मनात गोड गैरसमज आहे की आदिवासी एकता परिषद फक्त आदिवासींसाठी काम करते, असं नाही आहे. आदिवासी एकता परिषदच्या घोषणापत्रामध्ये लिहिलेलं आहे, जर पर्यावरणाची लढाई असेल, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, ऑक्सिजन कधी लोकांना गरज पडली, कोविडच्या टायमाला आहे ना, बरोबर का नाही? मग आम्ही आदिवासी लोक जंगल वाचलं पाहिजे म्हणून नारे देतो. जंगल वाचलं, ऑक्सिजन तयार झाला तर फक्त आदिवासीच घेतो का? नाही, सगळ्यांना घ्यावं लागतंय. जल जंगल जमीन ही फक्त लढाई आदिवासींची नाही, इतर समाजाने ह्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. कारण आकाशातून पाऊस पडताना फक्त आदिवासीच्या घरावर पडत नाही, आदिवासीच्या शेतात पडत नाही. ह्या सगळ्या समाजाची लढाई आहे. म्हणून आदिवासी एकता परिषद एवढाच विचार करते की हजारो वर्ष झाले इतर लोक येऊन आम्हाला बोटं दाखवतात, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आता तसं चालणार नाही. आता तुम्हाला थोडं आदिवासींचं पण ऐकावं लागेल. म्हणून आदिवासी एकता परिषदचा स्टेज आहे. आता नेतृत्व कोण करणार? आदिवासी करणार. इतर लोकांनी पण आमचं नेतृत्व स्वीकारायला शिकलं पाहिजे. हर टायमाला आम्ही सतरंजा उचलायला येणार नाही. आणि हाच आदिवासी एकता परिषदेचा मंत्र आहे की आम्ही स्वतंत्र आहोत, आम्ही कोणाचे गुलाम नाही. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद, आदिवासी एकता.